नमस्कार मित्रांनो, मी Pravin Ahire तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी MPSC परीक्षा 2020 संबंधित एक महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये मग आपण माहिती पाहणार आहोत ती म्हणजे अशी की सरकारने घेतलेला आहे मोठा निर्णय आणि कोणता निर्णय सरकारने घेतलेला आहे आणि काय त्यात सांगण्यात आलेलं आहे, सविस्तरपणे आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहोत. आजची मित्रांनो ही बिग अपडेट असणार आहे. तर बघा, सविस्तर माहिती पाहण्या अगोदर तुम्हाला महत्त्वाची सूचना अशी आहे, जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला आताच लाईक करा, कारण तुम्हाला नंतर वेळ मिळणार नाही. आणि जर तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून येणाऱ्या बाजूला जी बेल आयकन येते तिलाही प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर मिळत राहील फ्रीमध्ये. तर बघा मित्रांनो, चला आपण संपूर्ण बातमी आणि सविस्तरपणे पाहणार आहोत. तर बघा, मी तुम्हाला त्या डायरेक्ट बातमीवर घेऊन जातो. तर बघा मित्रांनो, आपण त्या बातमीवर आलेलो आहोत आणि तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल, आरक्षणानंतरच निकाल लागणार आहे आणि MPSC आयोगाची माहिती परीक्षा 11 ऑक्टोबरलाच होणार आहे. म्हणजेच मित्रांनो बघा, तुमची जी MPSCची परीक्षा आहे ती 11 ऑक्टोबरलाच होणार आहे. यामध्ये बघा काय सांगण्यात आलेलं आहे, संपूर्ण बातमी आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर बघा, महाराष्ट्र राज्य लोकसेवा आयोगाची परीक्षा पुढे ढकलावी अशी मागणी मराठा क्रांती मोर्चासह अन्य राजकीय नेते मंडळीसह विद्यार्थी संघटनांनी केली आहे. मात्र परीक्षा ठरल्याप्रमाणे 11 ऑक्टोबरलाच होणार असून राज्यातील 2.5 लाख विद्यार्थ्यांना प्रवेशपत्रेही वितरित केली आहेत. तत्पूर्वी परीक्षा नियोजित वेळापत्रकानुसार घ्या, परंतु निकाल मराठा आरक्षणाच्या निकालानंतर जाहीर करावा असा अभिप्राय सरकारने 16 सप्टेंबरला आयोगाला दिल्याचे आयोगातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगलेले आहे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी महत्त्वाची बातमी आहे की आरक्षणानंतरच निकाल लागणार आहे, परंतु तुमची परीक्षा ही 11 ऑक्टोबरलाच या ठिकाणी होणार आहे. तर बघा, यामध्ये काय ठळक बाबी असणार आहेत त्या संपूर्ण या ठिकाणी दिलेल्या आहेत. बघा, परीक्षा ही येत्या रविवारी म्हणजेच 11 तारखेला होणार आहे. 800 केंद्रावरील 2.5 लाख विद्यार्थ्यांना प्रवेशपत्रांचे वितरण सुद्धा करण्यात आलेले आहेत आणि राज्यातील 800 परीक्षा केंद्रांचे निर्जंतुकीकरण या ठिकाणी करण्यात येणार आहे. त्यानंतर बघा, विद्यार्थ्यांची होणार थर्मल तपासणी अगोदर. नंतर मराठा आरक्षणाच्या स्थगितीमुळे परीक्षा झाली तरीही निकाल प्रलंबितच राहणार आहे. परीक्षा होणार आहे परंतु निकाल लागणार नाही आहे लवकर, मराठा आरक्षणाचा जोपर्यंत निर्णय होत नाही तोपर्यंत. आणि नंतर यापूर्वी झालेल्या परीक्षांचे निकाल नियुक्ती आरक्षणाच्या निर्णयामुळे थांबविलेले आहेत. तर बघा मित्रांनो, या होत्या ठळक बाबी सर्वांच्या. तर यामध्ये मित्रांनो बघा, तुम्हाला MPSC भरती संबंधित एक महत्त्वाचा या ठिकाणी निर्णय झालेला आहे आणि तोही मी तुम्हाला सविस्तरपणे या ठिकाणी सांगितलेला आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे जर तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला जी बेल आयकॉन आहे तिलाही प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन व येणारे अपडेट्स तुमच्याकडनं मिस होणार नाही. तर मित्रांनो, पुन्हा भेटणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच प्रकारची नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.